नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद प्रशासनाद्वारे नगर परिषद अंतर्गत जी काही रिक्रुटमेंट राबविण्यात येणार आहे, यामध्ये गट क आणि गट ड स्वरूपाची रिक्त पदे भरण्यासाठीची ऑफिशियल ॲडव्हर्टाइजमेंट देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यासंदर्भाची डेट ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नगर परिषद प्रशासनाद्वारे दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी ऑफिशियली ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत त्या रिक्त पदांकरिता तुमची C B T computer based test exam होणार आहे आणि त्या टेस्टकरिता अभ्यासक्रम काय असेल आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, नगर परिषद, नगरपरिषदा, नगरपंचायत अंतर्गत गट क आणि गट ड स्थायी रिक्त पदे भरण्यासाठीचा अभ्यासक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहा, काय एक्झाम पॅटर्न असेल, काय परीक्षेचं स्वरूप असणार आहे, कोणत्या घटकांवरती प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात ते आपण या ठिकाणी पदा कोणत्या पदांसाठी असणार आहे सर्व बाबी आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर पहा, राज्यातील नगरपरिषदा, नगरपंचायत, राज्यातील जे काही नगरपंचायत आहेत या आस्थापनेवरील गट क आणि गट ड च्या संवर्गनिहाय पदांचा अभ्यासक्रम व परीक्षेचे स्वरूप तपशील याप्रमाणे आहे. यामध्ये संवर्ग पहा, कोणतं पद आहे, वरिष्ठ लिपिक, नंतर लिपिक टंकलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर आणि शिपाई या पदांकरिता त्यांच्या शैक्षणिक अर्हतेचा समकक्षाच्या दर्जासमान अभ्यासक्रम ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये मराठी हा विषय असणार आहे. एकूण प्रश्नसंख्या पहा, पंचवीस प्रश्न मराठी या विषयाचे असतील. एकूण गुण पन्नास गुणांकरिता आणि माध्यम जे असणार आहे ते मराठीच असणार आहे. कालावधी दोन तास तुमचं या ठिकाणी असणार आहे. नंतर इंग्रजी हा विषय आहे, पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण म्हणजे एक प्रश्न तुम्हाला दोन मार्कासाठी या ठिकाणी विचारलं जाणार आहे. आणि इंग्रजी या विषयाचं जे काही माध्यम असेल ते इंग्रजीमधून तुम्हाला प्रश्न असतील. नंतरचे जे काही विषय आहे सामान्य ज्ञान, हे देखील पंचवीस प्रश्न असतील, त्यासाठी पन्नास गुण या ठिकाणी वेटेज देण्यात आले आलेला आहे. मराठी विषयांमधून या ठिकाणी तुमचं हे क्वेश्चन असतील. नंतर बौद्धिक चाचणी हे विषय आहे, पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि माध्यम आहे मराठी. ठीक आहे, तर एकूण प्रश्नसंख्या शंभर असेल आणि दोनशे गुणांचं तुमचं पेपर असणार आहे. दोन तासाचा कालावधी असेल आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अर्थात M C Q type pattern तुम्हाला या ठिकाणी सी बी टी एक्झामला असेल. ठीक आहे, तर वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, लघु टंकलेखक, वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर आणि शिपाई या पदांकरिता हा अभ्यासक्रम असेल. नंतर जे काही पद आहे परिशिष्ट ब मध्ये देण्यात आलेलं आहे, पहा, गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, तारतंत्री, वीजतंत्री, नंतर पंप ऑपरेटर किंवा जोडारी, वायरमन, सहाय्यक ग्रंथपाल, उद्यान पर्यवेक्षक, हॉलमन, फायरमन या पदांकरिता काय या ठिकाणी अभ्यासक्रम असेल. पहा, मराठी हा विषय असेल, पंधरा प्रश्न असतील, मराठी या विषयाचे पंधरा प्रश्न आणि पन्नास गुणांकरिता असेल. मराठी माध्यमातून तुम्हाला प्रश्न विचारले जातील. नंतरचा जो काही विषय आहे इंग्रजी, इंग्रजी या विषयाचे पंधरा प्रश्न पन्नास गुणांकरिता आणि सामान्य ज्ञान पहा पंधरा प्रश्न पन्नास गुण, बौद्धिक चाचणी हा विषय आहे पंधरा प्रश्न पन्नास गुण आणि तांत्रिक विषयाशी संबंधित अर्थात तुमच्या जे काही तुमची ट्रेड केलेलं आहे कंप्लीट टेक्निकल क्वेश्चन असतील अभ्यासक्रमानुसार तांत्रिक विषयाशी संबंधित चाळीस प्रश्न ऐंशी गुणांसाठी या ठिकाणी असेल. ठीक आहे, मराठी माध्यमातून तुम्हाला क्वेश्चन येतील शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी आणि दोन तास कालावधी तुम्हाला असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अर्थात एम सी क्यू टाईप तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी एक्झाममध्ये असणार आहे. ठीक आहे, तर पहा वर्ग तीन आणि वर्ग चारमध्ये आपण जर पाहिलं वरिष्ठ लिपिक हे पद आहे, मराठी हा विषय असणार आहे, पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस आणि बौद्धिक चाचणी पंचवीस. यामध्ये मराठी हा विषय जर आपण पाहिलं तर यामध्ये पहा सर्वसामान्य शब्दसंग्रह असेल, वाक्यरचना, वाक्य व्याकरण असेल, म्हणी, वाक्यप्रचार याचा अर्थ आणि उपयोग, तसेच उतार्यावरील काही प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मराठी या विषयामध्ये असेल. आणि इंग्रजीमध्ये जर आपण पाहिलं तर कॉमन वोकॅब्युलरी, सेंटेन्स स्ट्रक्चर असेल, ग्रामर असेल, यूज आयडियम्स आणि फ्रेजेस असतील आणि त्यांच्या मिनिंग्स तुम्हाला विचारले जातील. नंतर कॉम्प्रिहेन्शन आणि पॅसेज, ठीक आहे, पॅसेजवरील तुम्हाला प्रश्न असतील. ठीक आहे, हा झाला म इंग्रजी या विषयाचं जे काही प्रश्न असतील या घटकांवरती तुम्हाला विचारले जाणार आहेत. नंतर सामान्य ज्ञान यामध्ये जनरल नॉलेज रिलेटेड क्वेश्चन असतील. नंतर लिपिक टंकलेखक हे पद आहे, त्यासाठी पहा इतिहास, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला या रिलेटेड क्वेश्चन असेल. नंतर भूगोल, अर्थव्यवस्थावरती क्वेश्चन असेल. चालू घडामोडीमध्ये जर आपण पाहिलं तर जागतिक तसेच महाराष्ट्र राज्याशी रिलेटेड जे काही चालू घडामोडी असतील, करंट अफेअर यावरती तुम्हाला प्रश्न असतील. ठीक आहे, नंतर अंकगणित, बेरीज, वजाबाकी आणि दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी अंकगणितावरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न असेल. बुद्धिमापन चाचणीवरती पहा उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो ते आजमावण्यासाठी या ठिकाणी लॉजिकल रिझनिंगवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न असेल. आणि वाहनचालक हे पद पहा, यामध्ये मराठी पंचवीस आणि इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस, बौद्धिक चाचणी पंचवीस आणि शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जासमान तुम्हाला प्रश्न असेल वाहनचालक या पदाकरिता. सेम या ठिकाणी सिलेबस असणार आहे. मराठीमध्ये सामान्य ज्ञान, शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, मराठी तील जी काही म्हणी आणि वाक्यप्रचार असतील आणि उतार्यावरील प्रश्न. ठीक आहे, सो सेम या ठिकाणी प्रश्न असतील तुम्हाला. नंतर ॲज पर जे काही तुमचे पोस्ट असतील, तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय करणार असाल त्या पदाच्या शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जासमान तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत. हा पॅटर्न आहे. ओके, सो या ठिकाणी प्रत्येक पॅटर्न जे काही देण्यात आलेले आहे तुमच्या ट्रेड रिलेटेड, जसं की I T I complete केलेला उमेदवार असेल तर त्या ठिकाणी पहा पंप ऑपरेटर किंवा जोडारी किंवा फिट जे काही त्याला आपण फिटर म्हणतो किंवा वीज तंत्री अर्थात इलेक्ट्रिशियन ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे त्या संबंधित पहा मराठी हा विषय पंधरा मार्क, तसेच पंधरा प्रश्न मराठी या विषयाचे, इंग्रजीचे पंधरा प्रश्न आणि सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न आणि बौद्धिक चाचणी पंधरा प्रश्न असे टोटल साठ मार्काला या ठिकाणी तुम्हाला हे विषय विचारले जाणार आहेत. आणि तांत्रिक घटकाशी रिलेटेड म्हणजे म्हणजेच काय, तुम्ही ज्या पदाकरिता किंवा ज्या तुमचं शिक्षण झालेलं आहे ज्या ट्रेडमधून त्या पदाचं टेक्निकल क्वेश्चन अर्थात टेक्निकल क्वेश्चन तुम्हाला चाळीस प्रश्न या ठिकाणी तुम्हाला असेल ऐंशी गुणांकरिता. ओके, सो ज्या उमेदवारांचं टेक्निकलमधून शिक्षण झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी त्यांना टेक्निकल प्रश्न चाळीस प्रश्न तुम्हाला असतील आणि त्याला वेटेज जे आहे ते ऐंशी मार्काचं असणार आहे. ओके, सो शंभर मार्काचा पेपर राहील दोनशे गुणांकरिता आणि दोन तास कालावधी तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ओके, सो अशा पद्धतीचा पद्धतीने आपण या ठिकाणी जे काही नगर परिषद पदभरती अंतर्गत शैक्षणिक अभ्यासक्रम आहे तो पाहिलेला आहे. ओके, सो शिपाई या पदासाठी पहा मराठीसाठी पंचवीस, इंग्रजीसाठी पंचवीस प्रश्न, सामान्य पंचवीस आणि बौद्धिक चाचणी पंचवीस आणि शैक्षणिक अर्हतेच्या समकक्ष दर्जासमान तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन जे आहे ते पाहाव्यास भेटणार आहे. ओके, सर्व पदांकरिता तुम्ही काय करायचं आहे, मराठी हा विषय करायचा आहे पंचवीस प्रश्न, नंतर इंग्रजी हा पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न आणि इतर जे काही टेक्निकल ट्रेड असतील यामध्ये वायरमन आहे, फिटर आहे, पंप ऑपरेटर आहे, त्या पदांकरिता तुमच्या ट्रेडनुसार तुम्हाला चाळीस प्रश्न असणार आहेत, ऐंशी मार्कांसाठी टेक्निकल क्वेश्चन असतील. ठीक आहे, सो अशा प्रकारचा हा अभ्यासक्रम आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही जे काही तुमची तयारी आहे त्या अशा पद्धतीने तुम्हाला सुरू ठेवायचं आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचा हा अभ्यासक्रम आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तर तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता. इतर पदभरती रिलेटेड देखील तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट्सद्वारे विचारणा करू शकता. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.